विधान परिषदेत सत्ताधारी आणि विरोधी पक्षांच्या आमदारांमध्ये खडाजंगी झाली. अंबादास दानवे यांनी आमदार प्रसाद लाड यांना शिवीगाळ केल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे 5 दिवसासाठी निलंबन करण्यात आलं. अंबादास दानवेंचे उपसभापती निलम गोऱ्हेंना पत्र लिहून दिलगिरी व्यक्त केली आहे.
मी असं पत्र दिलेलं आहे
ठीक आहे, असू दे.
की माझ्या वतीनं पण आणि पक्षाने पण पक्षप्रमुखांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केलेली आहे. ठीक, एकांगीपणा झालेला आहे, पण आता जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, माता भगिनीचे प्रश्न सोडवण्यासाठी अधिवेशन हे एक महत्त्वाचं असतं आणि तेच जर तुम्ही माझ्याकडून माझा एक मूलभूत नैसर्गिक अधिकार हिरावून घेत असाल तर हे चुकीचं आहे. दिलगिरी मी सभागृहाच्या प्रथा, परंपरा, संस्कृती, डेकोरम ज्याला जर माझ्याकडून झाला असेल तर मी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी आहे. परंतु मला जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न हे तर मला मांडू द्या. या माझ्या नैसर्गिक अधिकारावर विरोधी पक्ष नेता आहे ना, शेवटी विरोधी पक्ष नेत्याला एक वेगळं संवैधानिक दर्जा आहे, त्याच्या शब्दाला एक वेगळं महत्त्व आहे आणि म्हणून सरकार दरबारी विरोधी पक्ष नेत्याच्या भूमिका म्हणजे जनतेचा आवाज असतो. तो जर जनतेचा आवाजच तुम्ही दाबणार असाल तर मला असं वाटतं हे चुकीचं आहे आणि म्हणून जनतेचा आवाज व्यक्त करण्यासाठी सभागृहाची दिलगिरी व्यक्त करण्याची माझी तयारी आहे.
तुम्हाला सांगण्यात आलं की 3 वाजता आम्ही निर्णय देऊ. तुम्हाला वाटतं की निर्णय मागे घेतला जाईल निलंबनाचा?
मला काही माहिती नाही याच्यातलं, कारण मी जनता दरबार ठेवला होता सकाळपासून. आता तो जनता दरबार संपलेला आहे. सकाळी 10, 10:30 पासून मी जनता दरबारमध्ये बसलो होतो. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोक आलेले होते. मी कामात आहे. मुद्दा तो नाही, मुद्दा मी सभागृहात आहे नाही हा नाही आहे, परंतु ज्या पद्धतीनं निलंबन झालं हे आक्षेपार्ह आहे, याच्याविषयी माझं ऑब्जेक्शन आहे आणि म्हणून याच्याविषयी माझी नैसर्गिक न्याय आपण दिला पाहिजे ही भूमिका मी सभापतींकडे पत्राद्वारे मांडलेली.
आपल्या निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्त आहे सकाळपासून. आपल्या समर्थकांनी आंदोलनं देखील केलेली आहेत.
हे बा, आंदोलन बऱ्याच ठिकाणी झाले. मी आता व्हॉट्सअपवर बघितलेले बऱ्याच ठिकाणी झालेले. मुंबईमध्ये सुद्धा आंदोलन झालं. मी इथं आता शिवालयामध्ये आहे, इथं पण झालं. बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात ते आंदोलन झाले. मला वाटतं ही कार्यकर्त्यांची, शिवसैनिकांची किंवा जनतेची एक नॅचरल रिॲक्शन आहे, कारण भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं एकांगी, त्यांना अजून लोकसभेत दणका बसला त्याचे अजून मला असं वाटतं त्याच्यावर ठिकाणावर आलेले नाही ते अजून, आणि असे एकांगीपणे वागत असेल तर जनतेमध्ये रिॲक्शन येणारच.
Thank you. नक्कीच.